महानगरपालिकेच्या निवडणुका नुकत्याच लागलेल्या आहेत, रणधुमाळी सुरू आहे. याच्यातच आपण आहोत मुंबईमध्ये. मुंबईमध्ये चेंबूर हा लाल डोंगर, जास्त करून बौद्धिस्ट आणि मागासवर्गीय असलेला हा मोठा प्रभाग आहे एकशे पंचावन्न. आणि इथून उमेदवारी उमेदवारीसाठी जे उमेदवार होते त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. एकशे पंचावन्नमधून शिलवंत, नवनीत शिलवंत यांच्या मिसेसने तिथून फॉर्म भरलेला आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया.
मी नवीन कुमार देवदास शिलवंत. मी काँग्रेस पक्षामध्ये गेले पंचवीस तीस वर्ष काम केलं. काँग्रेसमध्ये असताना मी एकच पदावर नव्हतो, म्हणजे मी स्था ग्राउंड लेवलपासून वर गेलेलो आहे. मी ब्लॉक अध्यक्षाचं काम केलं, त्याच्यानंतर मी तालुका अध्यक्ष मागासवर्गीय एस सी सेलचा चेंबूर तालुका अध्यक्ष होतो. नंतर मागासवर्गीय एस सी सेलचा मी जिल्हा अध्यक्ष होतो. त्याच्यानंतर मी सम सेवादल म्हणून होतो, सेवादलमध्ये मी जिल्हा अध्यक्षाचं काम केलं. त्याच्यानंतर मी काँग्रेसचे बरेच आणि आता मुंबईचा महासचिव होतो मी, सॉरी मुंबईचा मी सचिव होतो. आणि एवढ्या वर्ष मी काम करत असताना काँग्रेसनी हे काय केलं म्हणजे तिकीट वाटपमध्ये ज्या म्हणजे आज युती झाली का वंचित बहुजन आघाडीशी, पण त्यावेळी त्यांनी विचार करायला पाहिजे होतं की वार्ड क्रमांक एकशे पंचावन्नमध्ये गेल्या वेळी नगराळे आपल्या काँग्रेसतर्फे उभा राहिले होते, तर त्यावेळेला नगराळेला पाच हजार सातशे काही मतं पडली होती आणि वंचितचाही उमेदवार होते होता आणि वंचितला दोन हजार तीनशे काहीतरी अशी मतं पडली होती. म्हणजे विचार करायची गोष्ट होती की दोन हजार तीनशे पस्तीस त्यांनी मतं घेतली, त्यांना तुम्ही इथली सीट सोडली आणि पाच हजार सातशे मतं घेऊन काँग्रेस सेकंड याला होती आणि वंचित त्यावेळेला चौथ्या क्रमांकावर होती. म्हणजे तुम्ही कुठल्या परिस्थितीने सीट केल्या? मग मला म्हणायचं की हंडोरे साहेबांनी आपल्या तीन सीटा काढल्या ज्या त्यांच्या त्यांना पाहिजे की त्यांना कार्यकर्त्याचं काय घेणं देणं नाही, त्यांनी आपल्या तीन सीटा काढल्या, कार्यकर्त्यांच्या ज्या त्यांना त्यांच्या द्यायच्या होत्या ते दिल्या. पण जो तळागाळातला कार्यकर्ता आहे, जो काँग्रेसला पडत्या काळामध्ये त्यांनी बसवलं, जो प काँग्रेसचा घे झेंडा घेऊन प्रत्येक काळामध्ये म्हणजे संकटाच्या काळामध्ये काँग्रेसबरोबर उभा राहिला, त्या कार्यकर्त्यांच्या त्यांनी सीटा वाटाघाटामध्ये घालवल्या. असं बी नाही की बाबा इथं चौ काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, काँग्रेस इथं प्रत्येक वेळा निवडून गेलेला आहे, इथं लीड दिलेलं आहे. आताच्या मागच्या वेळेला बी याच्यामध्ये गायकवाड साहेब ज्या वेळेला लोकसभेला होते या वॉर्डमधून लीड गेलेले आहे काँग्रेसची. मग असं असताना सुद्धा तुम्ही काँग्रेसला इथं तुम्ही म्हणजे पक्ष संपवायच्या मार्गावर लागलात असं मला वाटतं आणि वर्ष दखल घेत नाहीत. मग त्या ज्या म्हणून आम्ही आता की निर्णय घेतला की ज्या वेळेला इथं जर काँग्रेसला येणारी सीट जर ते देत नाही तर जर काँग्रेस आम्ही इथं कामं केलेले आहेत, तर आम्ही ठरवलं की बाबा काँग्रेसला किती वर्ष आमचे पंचवीस तीस वर्ष गेले, आज माझं वय सत्तावन्न आहे, सत्तावन्न वर्षाच्या नंतर पुढच्या वेळी आम्ही उभं राहू का नाही राहू हे बी माहीत नाही. काँग्रेससाठी आम्ही एवढं करतो, कामं केलं, तळागाळा पण एवढी पदं बसवली, सगळं केलं, पण काँग्रेसने आम्हाला तिकीट नाही पण आम्हाला जीवावर उदारून हा पक्ष सोडायला लागला आणि सोडून आम्हाला राष्ट्रवादीमधून आम्हाला त्यांनी आज दखल घेतली. नवाब मलिक साहेबांनी आम्हाला बोलवलं की बोला तुम्ही चांगले कार्यकर्ते आहेत, तुम्हाला ओळखतो काँग्रेसपासून, मीच बोलले युती असतापासून तुमच्या पाठीमागं चांगलं संख्याबळ आहे, तुम्ही या म्हणले, तुम्हाला मी तिकीट देतो आमच्या इकडून, कारण या वार्डमध्ये म्हणलं तुमच्या वजन असल्यावर तुम्ही तिकीट सहज निवडून येऊ शकता. त्या माध्यमातून मग माझ्या मिसेसला त्यांनी बोलवून घेतलं आणि आम्हाला राष्ट्रवादीमधून तिकीट दिली. पण आज बी आम्हाला ते काँग्रेस सोडताना, कारण आम्ही काँग्रेसच्या परिवारामधले होतो, गायकवाड साहेबांच्या परिवारामधले होतो, त्यांच्या कुटुंबाबरोबर आम्ही चांगलं सगळ्या गोष्टी त्यांच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्ही सहभाग घेतलेला होता. पण दुःख याच गोष्ट होती की सामान्य कार्यकर्त्याला इथे न्याय मिळणार नाही.
तुम्ही राष्ट्रवादीमधून इथे उमेदवारी अर्ज आज भरला आहे, काय नक्की इथल्या स्थानिक समस्या आहेत आणि त्या कामावर शिलवंत जे आहे ते नाव नुसतं कामामुळे ते नाव आहे आणि ते नाव आहे आणि अशा याच्यामध्ये तुम्ही उमेदवारी पण इकडे केली म्हणून लोकांचा देखील इथे जास्त करून त्याबद्दल काय सांगा आणि कुठल्या समस्या इथल्या आहेत?
बरोबर आहे ना साहेब? साहेब, इथल्या ज्या समस्या होत्या पूर्वीच्या पाण्याच्या, ते पाणी डोंगरावर पाणी जात नव्हतं. त्यावेळी आम्ही पाण्याच्या टाकीचा माध्यम, त्यावेळेला कुणेरे नगरसेवक होते त्या काँग्रेसचे, त्यामुळे आम्ही काँग्रेसमध्ये कुणेरे त्यांच्याबरोबर काम केलं होतं. त्यांच्याकडून आम्ही पाण्याच्या टाकीचं काम करून घेतलं आणि ते टाकीचं काम वर वर नेऊन आम्ही टाकी लावून लोकं वर पंपाने पाणी सोडून सगळ्याला पाण्याचा बंदोबस्त केला. त्याच्यानंतर सुलभ शौचालयाचे इथं फार दूर दुरवस्था होते, लोकं उघड्यावर शौचालयाला जायचे होते, तर ते बी आम्ही इथं झटून यांच्याकडून त्यांच्याकडून हे करून आम्ही शौचालय चारी बाजूने बांधून घेतले. सगळ्यात रस्ता रस्ता एवढा इथं एवढा खराब होता की प्रत्येक वेळा आम्ही महानगरपालिका तक्रारी करून कंप्लेंट करून कोणाला ना फंडचे मागून अमक्याकडून फंड त्यांच्याकडून फंड आमदाराकडून त्यांना बार बार निवेदन देऊन हे रस्त्याचे कामं करून घेतले. त्याच्यानंतर इथं एस आर ए आला. एस आर एमध्ये आम्ही सोसायट्या बनवल्या. त्या सोसायट्यामधून सर्व लोकांना आम्ही पात्र करायचं काम मी सगळ्यात जास्त केलं. मी महात्मा फुले सोसायटी गृहनिर्माण संस्थेचा अध्यक्ष आहे. त्या माध्यमातून मी लोकांचे कामं केले. जे पात्र अपात्र होते, कमसे कम आमच्या पंधराशेमध्ये आमचे आठशे लोक अपात्र होते, त्या आठशेच्या आठशे लोकांना आम्ही पात्र करून घेतले. ह्या स सामाजिक ज्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, सांडपाण्याच्या गोष्टी आहेत, सटरगंडाचं सजा, अजून दुसऱ्या इथल्या कचरकुंड्या नव्हत्या, त्या कचरकुंड्या ज्या स्थानिक लोकांच्या वस्तीमध्ये होत्या त्या आम्ही तिथून घालवल्या, त्याच्यामुळे रोगराई पसरत होती, त्या बंद केल्या, त्या तिथं हद्दपार केल्या कचरकुंड्या आणि एक जागेवर ठेवून प्रत्येकानं आम्ही तिथे कचरा टाकण्यासाठी केलं. असे बरेच कामं आहेत जे आम्ही लोक कोविडच्या काळामध्ये साहेब आम्ही कमीत कमी कमीत कमी ते सातशे ते आठशे लोकांना घरी घरी जाऊन रेशन वाटलं. कारण त्या काळात आम्ही राजकारण बघितलं नाही की कुठल्या समाजाची व्यक्ती बघितली नाही, कुठल्या जातीचे बघितले, कारण परिस्थिती अशी होती की आम्ही प्रत्येक व्यक्तीला बघितलं की तो तो अडचणीत आहे आणि अडचणीच्या वेळेला आम्ही दहा किलो तांदूळ, पाच किलो आता जे काही चण्याचं पीठ, शेंगदाणे, वांदा, साखर, चायपत्ती, तेल असं करून असं बंच करून आम्ही प्रत्येक घराघरामध्ये नेऊन दिले. आणि एवढंच नाही, इथे नव्हे तर पटेलनगरमध्ये दिले, वाशीनाक्यामध्ये दिले, माहुल गावात दिले, लालडोंगर सुमननगरमध्ये दिले. घरोघरी जाऊन त्या लोकांना ते आम्ही मदत पुरवली. त्याच्यानंतर खिचडी वाटप केले. लोकांना ते आठवणीत आहेत की शिलवंत यांच्या कुटुंबाने आम्हाला सुखादुखाच्या काळात पहिले धावून आलेले आहेत. कुणाच्या म मेडिकलचा प्रश्न असो, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असो, कुणाच्या तक्रार, आजही लोक आमच्या ऑफिसमध्ये येतात. आम्ही राजकारणासाठी आज प- निवडणुकीचं कार्यालय म्हणून ऑफिस नाही, आमचं गेली पंचवीस वर्ष इथं ऑफिस आहे आणि या कार्यालयामध्ये आम्ही इथून सर्व गोरगरिबाचे.
मी गेल्या वीस ते पंचवीस वर्ष काँग्रेस पार्टीमध्ये आम्ही माझे मिस्टर काम करत होते आणि त्यांच्या खांद्याला खांदा देऊन मी काम करत होते. प्रत्येक प्रचाराला महिलांचं काय असेल नसेल ते मी बघत होती. आणि दुसरी गोष्ट, मी म्हणजे पक्षा पक्ष पक्षा हे से काँग्रेस पक्षात मी सेवादलमध्ये महिला सचिव होती, हां सेक्रेटरी ह्या पदावर मी काम केलं आहे. आणि पक्षाच्या आज्ञेनुसार मी मोर्चे म्हणजे हे केलेले आहेत, परत बशी भरलेल्या आहेत. भरपूर मी पक्षाची सुद्धा कामं केली आहे एकटीने आणि माझ्या मिस्टरांबरोबर मी लोकसेवाची केलेली आहे. पण आज म्हणजे म्हणजे गेल्या इलेक्शनला काँग्रेस दोन नंबरवर होती आणि वंचित चार नंबरवर होते, तरीसुद्धा म्हणजे इथं वंचितला सीट सुटली आणि इथून म्हणजे हा काँग्रेसचा गड होता आणि तो आम्ही भरपूर एवढ्या वर्ष आम्ही तो राखून ठेवला होता इथे. आणि आज तिथंच सीट गेल्यामुळं आता आमचं वयानुसार आम्ही आता किती वर्ष वाट बघणार, त्यामुळे आम्ही म्हणजे काँग्रेस पक्षामध्ये जो आमच्यावर अन्याय झाला आहे त्यामुळे आम्ही राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आम्ही तिथे आम्हाला तिकीट म्हणजे आम्ही तिथून घेतली. आणि आता मी एकशे पंचावन्नमधून उमेदवार म्हणून मी उभी आहे. आणि इकडल्या रहिवाशांनी मला भरपूर आग्रह केला की आपण एवढी कामं केलेली आहेत तरीसुद्धा आपण का घरात बसायचं पक्षाच्या नावाने, तुम्ही उतरा मैदानात, आम्ही तुम्हाला सगळेच म्हणजे सहकार्य करू. मी त्यांच्या विनंतीनुसार आणि माझ्या मिस्टरांच्या कामाच्या ह्याच्या हां कामामुळे सगळ्यांच्या मनात त्यांच्या ध्यानात असणारे नवीन कुमार शिलवंते ह्यांच्यामुळे मी खरोखरच मी आता म्हणजे इथे उमेदवार म्हणून उभी आहे. हां, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधनं आम्हाला ही उमेदवारी मिळाली आहे. आदरणीय अजितदादा पवार साहेब, नवाब मलिक साहेब, सिद्धार्थ कांबळे साहेब यांची मी खूप आभारी आहे की त्यांनी मला उमेदवारी दिली आणि त्या आणि तो विश्वास माझ्यावर दाखवला. मी खरोखरच मनापासून त्यांचे आभारी आहे.
एडवोकेट अरविंद जायसवाल, प्रवक्ता, वार्ड नंबर एक सौ पचपन. यहाँ की कैंडिडेट विद्या ताई नवीन कुमार शिवम जी ने नियुक्त किया है और मैं सिर्फ जनता से यह आह्वान करता हूँ और यह अपील, बिजली, पानी, यहाँ की बस्ती, यहाँ के नाले और शौचालय, सारे समस्या का समाधान समाधान किया जाएगा और एक बार ताई को मौका दिया जाए और हमने किया भी है और आगे भी करेंगे. हमने कोविड में बहुत से लोगों की समस्या का समाधान किया है. जनता से ये मेरे हाथ जोड़ के नम्र विनती है और अपील है, एक बार ताई को, विद्या ताई को मौका ज़रूर दीजिए. जय हिंद, धन्यवाद, जय भीम.